नंदुरबारमध्ये मिरचीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. प्रति क्विंटल मिरचीला 2000 ते 3000 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारात आवक वाढल्यामुळे मिरचीचे भाव घसरले आहेत. शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे कापूस सोयाबीन प्रमाणे मिरचीलाही हमीभाव ठरवून देण्याची मागणी आता केली जाते. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात शेतकऱ्यांनी आधुनिक यंत्राच्या मदतीनं कांदा लागवड केली. या यंत्राच्या मदतीमुळे वेळ आणि खर्चाची बचत होते. मजुरांची टंचाई, वेळ यासह इतर अडचणींवर शेतकऱ्यांनी मात केली आहे. तर ड्रीपच्या माध्यमातून कांदा पिकाला पाणी देणं अधिक सुलभ होत आहे.
जे कांदा लागवड मशीन आहे त्या मशीनद्वारे मी शेती करायला कांदा लागवडीसाठी चालू केलेली आहे. खरं तर ऊस हे प्रामुख्याने माझं पीक होतं, परंतु निफाड कारखाना आणि रानवड कारखाना बंद झाल्यामुळे आणि मजुराची अतिशय टंचाई भासत असल्यामुळे 1 एकर कांद्याला लागण्यासाठी 15 ते 20 हजार रुपये खर्च हा मजुराच्या भरोश्यावर होता. ते देऊन सुद्धा मजुराच्या पाठीमागे पळून जाऊन सुद्धा मजूर मिळत नाही. त्यामुळे या मशीनद्वारे कांदा लागण चालू केली. यात फायदा असा आहे का कांदा लागण मशीनद्वारे केल्यामुळे ठराविक अंतरावर कांदा लागण होते, ड्रीपद्वारे त्याला पाणी दिलं जातं आणि एकसारखी लागण आणि एकसारखी वाढ झाल्यामुळे गोलटी नावाचा प्रकार या कांद्यात दिसत नाही.
वाशिममध्ये मकर संक्रांतीमुळे वाटाणाच्या शेंगाची मागणी वाढलेली आहे. वाटाणाच्या शेंगा 100 ते 150 रुपये किलोच्या दरानं मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होतोय. पुण्यात परतीचा पाऊस न झाल्यानं शेतकऱ्याचं ज्वारीचं पीक संकटात सापडलंय. परतीचा पाऊस चांगला होईल आणि ज्वारीचं पीक चांगलं येईल या आशेनं शेतकऱ्यांनी ज्वारीच्या पिकाची लागवड केली होती. मात्र परतीचा पाऊसच न झाल्यानं आणि विहीर बोरवेल आटल्यानं ज्वारीचं पीक करपलंय.
नाही, आता थंडी पडली तर गेलेलंच आहे.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्यात यंदा खरं तर परतीच्या पावसाने हुलकावणी दिल्यानंतर ज्वारी पिकाला याचा मोठा फटका बसलेला आहे. मी सध्या खेड तालुक्यातील चांडोली परिसरात आलेले आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांनी निसर्गाच्या भरोश्यावरती ज्वारीचं पीक आपल्या शेतात पेरलं होतं, मात्र परतीचा पाऊस झाला नाही आणि त्यात आता थंडी सुद्धा गायब झालेली आहे. सततचं ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या आशेने ज्वारीचं पीक केलं होतं ते शेतातच सध्या आपल्याला करपून जाताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे याचा मोठा फटका ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना बसताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
कारण का तरी इथे आहे ना परतीचा पाऊस ऑटोमॅटिक म्हणजे झालाच नाही यावेळेस आणि आहे ना थोडासा झाली होती भुरभुर. त्या भुरभुर पावसामध्ये ज्वारी केली होती. ज्वारी केल्याच्या नंतर परत आहे ना पाऊसच झाला नाही आणि पाऊस न झाल्यामुळे आहे ना हे कसं तरी थोडस गारठ्यामुळे उगवलं गेलं आणि नंतर आहे ना ढगाळ हवामानामुळे आहे ना या काय ना जळून गेलेलं आहे आणि आता त्याचा काही उपयोग राहिले नाही.
पण आता थंडी पडली तरी हे पूर्णपणे जळालेले पाहायला मिळतं, त्यामुळे आता हे वाचणार नाही.
आता हे बिलकुल वाचणार नाही, याचा उपयोग होणार नाही काही आणि संपूर्ण हे ना शेतकऱ्यांची नुकसानच झालेली आहे.
उन्हाची ताप सुद्धा पाहायला मिळतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या आशेने आपल्या शेतात ज्वारीचं पीक केलं होतं ते सुद्धा आता आपल्याला जळून गेलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे याचा मोठा फटका बळीराजा शेतकऱ्याला बसलेला पाहायला मिळत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, पुणे.
वाशिममधील रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत चिया खरेदी सुरू होणार आहे. चिया पिकाचा वाढलेला पेरा लक्षात घेता या पिकाची खरेदी सुरू करण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनानं घेतला. त्यामुळे शेतकऱ्याची गैरसोयी टळणार आहे. कमी खर्चात चांगलं उत्पादन देणारं पीक म्हणून चिया पिकाची ओळख आहे. तर या चियाला बाजारात 10 ते 15 हजारापर्यंत दर मिळतोय. त्यामुळे यंदाच्या हंगामात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी चियाची पेरणी केली आहे. धुळे जिल्ह्यात यंदा मान्सून उत्तम राहिल्यामुळे रब्बी पिकांची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली आहे. यंदा जिल्ह्यात 1.5 पट रब्बी पेरण्या पूर्ण झाल्या. सरासरी 90,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाची लागवड होते. त्यात प्रामुख्यानं यावेळी गहू पिकाची सर्वाधिक पेरणी करण्यात आली आहे. दरम्यान याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
धुळे जिल्ह्यामध्ये यंदा रबी हंगामात 150 पट रबीची पेरणी झालेली आहे. यात प्रामुख्याने गहू, हरभरा आणि ज्वारीचा समावेश आहे. यंदा मान्सून चांगला राहिल्यामुळे जलस्तर हा चांगला आहे, विहिरींची पाणी पातळी चांगली आहे आणि जे नाले राहिलेले आहेत ते प्रवाहित राहिलेले आहेत, अजूनही नाले प्रवाहित आहेत. त्यामुळे यंदाचा जो रबी हंगाम आहे तो शेतकऱ्यांसाठी खूप आशादायी चित्र निर्माण करणार आहे. आता आपण पाहू शकतो की हे गव्हाचं क्षेत्र आहे, गव्हाची वाढ ही खूप उत्तमरित्या झालेली आहे. वातावरणात वारंवार बदल दिसून येत असले तरी पिकांची स्थिती चांगली आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास सरासरी 90,000 हेक्टर रबीची पेरणी होते, मात्र यंदा 1,30,000 हेक्टरपेक्षा जास्त रबी क्षेत्रात लागवड झालेली आहे. कमी पाणी उपलब्ध असल्यामुळे शेतकरी हे भाजीपाला पिकांकडे वळतात, मात्र यावर्षी पाऊस चांगला पडल्यामुळे शेतकऱ्यांनी रबी लागवडीला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यातही प्रामुख्याने कडधान्य पिकांकडे शेतकऱ्यांचा कौल अधिक आहे. येणाऱ्या काळामध्ये जर वातावरणातील बदल हे अधिक झाले नाहीत, वातावरण स्थिर राहिलं तर शेतकऱ्यांच्या हाती दोन पैसे लागतील अशी स्थिती आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Dhule.